वारासाठी ना आधीच मासे आणून ठेवले होते, तर फ्रीजमध्ये क्लीन करून ठेवल्यानंतर अवस्था अशी झालेली आहे. तर आता ना याला तासभर तरी मला बर्फामध्ये ठेवावं लागेल. पण ठीक आहे, ते सुटे होईपर्यंत बाकीचं प्रिपरेशन करायला मी इथे घेते, म्हणजे माझं काम लवकर होऊन जाईल. आणि 3:30 वाजता पुन्हा मला क्लासला निघायचं आहे. सो आता इथे ना कांदा वगैरे जो आहे, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट, हे सगळं मी वाटून घेतलं आणि तेलामध्ये ना सगळं घातलं. त्यानंतर कांदा पण बारीक करून तो पण घातलेला आहे, कारण कांदा घातल्यानंतर ना चव मस्तच वाटते. आणि इथे मी खामकर स्पेशल मसाला घातलेला आहे. मासळी मसाला एवढा अप्रतिम आणि छान आहे ना, हे घातल्यानंतर आपल्याला हळद आणि मिठाशिवाय दुसरा कोणताही मसाला घालावा लागत नाही. तर नक्की तुम्ही ट्राय करा, एवढे मस्त मसाले आहेत. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही ते मसाले तिथून ऑर्डर करू शकता. आणि सगळ्याच बाबतीत म्हणजे सगळ्या पदार्थांसाठी वेगवेगळे मसाले त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, तर तुम्ही नक्की नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. तर आता मासे घातले आणि एक 2 मिनटं ना चांगलं मी त्याला शिजवून घेईन मंद आचेवरच. ते इथे पाहू शकता छान एकदम वर ना असं तर्रीसुद्धा नंतर येईल, कारण जो फेस दिसतोय ना त्या ठिकाणी नंतर मस्त तर्री येईल. थोडंसं कोकम घातलं आणि कोथिंबीर घातली.